Amravati महापालिकेत स्थायी समिती आणि स्वीकृत सदस्य निवडीआधीच राजकीय गणित बदललेले आहे. Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray गटाने शिवसेना बसपा आघाडीत विलीन होण्याचा निर्णय घेतला, तर वंचित बहुजन आघाडीचा एक सदस्य काँग्रेसमध्ये दाखल झाला आहे. या घडामोडीनंतर काँग्रेस प्रणित आघाडीचे संख्याबळ थेट सोळावर पोहोचले असून त्यामुळे आता काँग्रेसला दोन स्वीकृत सदस्य नियुक्त करण्याची संधी मिळणार आहे. याआधी पंधरा सदस्य संख्येमुळे केवळ एकच सदस्य नियुक्त करता येणार होता. उबाठा गटाचे दोन सदस्य शिवसेना बसपा आघाडीत सामील झाल्याने त्या आघाडीची ताकद आठ वर गेली आहे. मात्र या आघाडीला एकच स्वीकृत सदस्य मिळणार आहे. या विलिनीकरणामागे मंत्री संजय राठोड यांनी मध्यस्थी केल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. वीस फेब्रुवारी रोजी होणाऱ्या पहिल्या सर्वसाधारण सभेत स्थायी समितीचे सोळा सदस्य आणि स्वीकृत सदस्यांची निवड होणार. काँग्रेसकडून मिलिंद चिमोटे आणि अनिल अग्रवाल यांची नावे चर्चेत आहेत, तर शिवसेना बसपा उबाठा गटाकडून दिनेश बुब यांचे नाव पुढे आले आहे. राष्ट्रवादी, एम I am आणि भाजपने अद्याप आपली भूमिका स्पष्ट केलेली नाही. त्यामुळे अमरावती महापालिकेतील पुढील राजकीय चित्र काय उभे राहते याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. दरम्यान, तुम्हालाही अशाच पॉलिटिक्स रिलेटेड अपडेट्स हव्या असतील तर इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.